नमस्कार मैत्रिणींनो, लग्नानंतर होईलच की प्रेम ह्या मालिकेमध्ये आता सर्व सत्य सर्वांच्या समोर आलं आहे. पण ते पार्थ आणि नंदिनी मात्र खूप इमोशनल झाला आहे. पण ते जीवा आणि काव्याचा विचार का करत नाही आहे? यामध्ये तर जीवा आणि काव्याच भरडले जाऊ राहिलेत. इथे पार्थ जीवाची माफी मागतो की म्हणतो, झाल्या प्रकरणाबद्दल मला माफ केलं, मला नव्हतं माहिती की तुझं आणि काव्याचं प्रेम होतं. पण जीवा मी तुला सांगतो, मी काव्यानी आणि मी कोणतीही लिमिट क्रॉस केलेली नाही आहे. मला आता माझ्या स्वतःचीच खूप लाज वाटते आहे. पण काव्या म्हणत असते, नाही पार्थ, तुम्ही चुकला नाही आहे. पार्थ म्हणतो, मी चुकलं आहे, मी आज स्वतःला आरशात बघू शकत नाही, मी एवढी मोठी चूक केली आहे. ज्या मुलीवरती माझ्या भावाचं प्रेम होतं त्या मुलीशीच मी लग्न केलं आहे, माझ्याकडून एवढी चूक कशी झाली? तर आता इथं पार्थ खूप खचलेला असतो. मालिनी विक्रमला खुणवते, विक्रम पार्थजवळ जातो आणि त्याला सांभाळण्याचा खूप प्रयत्न करतो. तर काव्या नंदिनीजवळ येते आणि म्हणते, नंदिनी ताई अगं तू तरी समजून घे ना गं, तू तरी अशी का करते? तर नंदिनी उठते आणि म्हणते, हो आता प्रत्येक गोष्ट मला समजून घेतली पाहिजे, जे सत्य आहे तेच मला केलं पाहिजे, जे प्रेम करणारे त्यांना एकत्र आणलंच पाहिजे. असं म्हणत ती आता काव्याचा जीवाचा हात एकमेकांच्या हातात देते. पण इथं जीवा आणि काव्याला कोणी विचारत नाही की त्यांच्या मनात नेमकं काय चाललं आहे. पण विक्रम आणि मालिनीला माहिती असतं की आता काव्याचं पार्थवरती प्रेम आहे आणि जीवाचं नंदिनीवरती प्रेम आहे, पण हे असं का समजून घेत नाही आहे? तरी ते आता नंदिनीचे वडील म्हणतात, आता झालं हे खूप वाईट झालं आहे, तर मी आता एक काम करतो, या दोघींनाही थोड्या दिवस माझ्याकडे घेऊन जातो. तर नंदिनी म्हणते, हो पण मला त्याआधी तुम्हा सर्वांना एक सत्य सांगायचं आहे. तर सर्व म्हणतात काय? तर लगेच नंदिनी त्या दोघांचा हात हातात घेतलेला असतो. तर काव्या म्हणते, ताई हे चुकीचं करते. तर नंदिनी म्हणते, मी सर्व काही बरोबर घेते. ती म्हणते, बाबा आई तुम्हाला एक सांगते की आमचा डिवोर्स आधीच 4 महिन्यापूर्वी फाईल झालेला आहे आणि ते बरं झालं जे फाईल केलं आम्ही ते खूपच चांगलं झालं. आता थोड्या दिवसात आमचा डिवोर्स होईल आणि त्यानंतर आपण काव्य आणि जीवाचं लग्न लागून देऊ. हे ऐकल्यावरती तर खूप मोठा सगळ्यांना धक्का बसतो. पण इकडे वसुधा आणि रम्या मात्र खूप खुश झालेले असतात. त्यानंतर नंदिनी तिच्या बाबांबरोबर माहेरी जाण्यासाठी बॅग भरते. जीवाही तिच्या पाठोपाठ जातो. तर जीवा म्हणतो, अगं तू जर गेली तर मी काय करू? तर नंदिनी म्हणते, आता आपल्यातील नातं संबंधलं आहे. तिथे असलेला फोटो नंदिनी खाली टाकते. त्या दोघांचा तो फोटो होतो, तो फोटो फोडते आणि म्हणते, बस आपलं नातं संपलं. आता नातं निभवण्याची वेळ आता जीवा आणि काव्यावरती आली आहे. इथून मागे नंदिनी आणि पार्थनी यांना सांभाळून घेतलं, पण आता नंदिनीला जीवाला आणि काव्याला पार्थला समजून घेऊन त्यांचं प्रेम सिद्ध करायचं आहे. तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला नक्की सांगा. Thank you.